आजकाल छोट्याशा छोट्या खेडेगावामध्येही आता सिमेंटची घरं होत चालली आहेत. पूर्वीपासून आपण आपले वाडवडील ज्या मातीच्या घरात राहत होतो ती आता घरं लुप्त होत चालली आहेत. बहुधा आपल्या पुढच्या पिढीलाही मातीची घरं टी व्ही किंवा पुस्तकामध्ये बघायला भेटतील. ही जी तुम्हाला कडी दिसत आहे तर ही कडी आहे साखळी कडी, कारण पूर्वी ही साखळीचीच कडी होती आणि आत्ता जी आपण वापरतो ती हातकडी आहे. ही आहे ही खुंटी आहे, तर याला कपडे वगैरे अडकवतात किंवा आपल्या वस्तू अडकवण्यासाठी याचा वापर करतात. आणि ही आहे ही देवळी आहे. तर या घरामध्ये अशा भरपूर देवळ्या बघायला भेटणार आहेत. आणि सोबतच ही जी आहे ही मातीची भिंत आहे आणि या भिंतीला शेडूने सारवलेलं आहे. ही समोरची बाजू आहे आणि समोर हा आहे कट्टा, कारण बसण्यासाठी. आणि आपण आतमध्ये प्रवेश करण्यापूर्वी हा आहे उंबरठा. हा दगडाचा उंबरठा, याला उंबरा म्हणतात. आणि हा दरवाजा लाकडी आहे. आत्ताचे कसे प्लाऊड किंवा प्लास्टिकचे दरवाजे आहेत, पण हा पूर्ण लाकडी दरवाजा आहे. तर याची रचना सुद्धा तुम्ही बघू शकता, एकदम साध्या पद्धतीमध्ये आहे. ही खोली आहे समोरची खोली. पूर्वी या खोलीला समोरच्या वट्टी म्हणायचे. आत्ताची जी नवीन घरं आहेत त्यामध्ये आपण आता कपाट करून ठेवतो काहीतरी वस्तू ठेवण्यासाठी. तसंच इथं पूर्वीची देवळे आहेत अशा छोट्या छोट्या, त्यामध्ये त्यांनी साहित्य ठेवतात. आणि आपण हँगर जसे कपडे लावायला ठेवतो त्या पद्धतीचंच इथं हँगरसुद्धा आहेत, पण ते लाकडी हँगर आहेत. इथं आपण कपडे किंवा आपल्या वस्तू अडकू शकतो. आत्ताच्या ज्या भिंती आहेत ह्या नऊ इंचीच्या आहेत आणि ज्या पूर्वीच्या ह्या भिंती आहेत ह्या दोन फुटाच्या आहेत.
ही जी जमीन आहे ही शेणाने सारवलेली जमीन आहे. कपडे किंवा आणखी काही वस्तू अडकण्यासाठी इथं बांबूची काठी आहे, तर तीच त्यांनी इथं घातलेली आहे. ह्याचा तुम्ही अजून वापर करता सा?
होय.
होय,
होय.
काय काय दळतंस याच्यावर?
काय दळायचं? हरभरा भरडायचं, अं, मिरगं भरडायचं, आवर तुरी, मुसाळ.
दोन दगड आहेत, ही असा खुट्टा असा मारायचे ते आणि हे जात असं. अरे बापरे, अगं बाई, वज्ज आहे की काय? ह्याच्यावर पूर्वीची लोक किंवा आताही काकू ह्याच्यावरती हरभरा भरडते. आधी पूर्वीची लोक ह्याच्यावर पिठं वगैरे करायची, तर ह्यांच्या घरात अजून जुनी जी जी काही अवजारे वगैरे जी काही साहित्य आहे ते ह्यांच्या घरात अजूनही आहे, तर तेच मी इथं दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर हे तर हे मी ओपन करून दाखवतो. ह्यामध्ये ते सगळं दळलं जातंय. अरे बापरे,
दिसतात बाय हाताला हात लावशील. हा.
आणि ह्यातून ते धान्य टाकतात आणि हे असं. तर ही आपली झाली पहिली वस्तू. आणि ह्याच्या सोबतच इथं आहे, हे काय म्हणतात त्याला, वहीन.
होईल होईल होईल.
होईन ह्यात काय करायची?
ती मिरच्या काढायच्या.
मिरच्या चिचायचं.
हा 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 हे जे आहे हे याला वहीन म्हणतात. आणि ह्यामध्ये पूर्वीचे लोक मिरच्या, ह्या हळद वगैरे ना,
मसा मसाला मसाला.
मग सगळंच की.
मसाला, सगळा मसाला जे हे पूर्ण जो मसाला आहे तो ह्यामध्ये चेचायची. तर चला दुसरी वस्तू बघू आपण. हा जो त्यांचा आहे हा जिना आहे, पोटमाळा. इथं त्यांची शेतीचे अवजार आहेत वरती. त्यांचा हॉल आहे हा, इथं त्यांनी धान्य ठेवलंय. हा त्यांचा मुलगा. तर आपण त्यांच्या, आणि ही इथं अजून जुनी टीव्ही सुद्धा आहे. आणि ही देवळी, गणपतीची देवळी, तर गणपती वगैरे ठेवतात.
गणपतीची.
आणि ही जुन्या काळातली टीव्ही अजूनही त्यांच्याकडे आहे, त्यांनी वापरतात ही टीव्ही. आणि हा पाळणा ना,
मडपी म्हणायची त्याला.
आ मडपी आहे.
मडपी मडपी. हा, मडपी म्हणायची त्याला. ती बांधायचं गणपतीचा आरास करायचं का नाही, ते बांधायचं.
हा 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 हा.
ते बांधायचं ते.
आणि सुंदर चित्र रेखाटलेलं आहे, राधाकृष्णच आहे ना.
होय.
हे काय मारला सात?
डोंगरा आहे ते बैला ह्याच ढोरांचं पाय म्हणायचं त्याला.
हां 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 जनावरांचं.
हं, तो पाय म्हणायचं.
हा त्यांचा सेकंड दरवाजा आहे दोन नंबरचा. हे बघा किती तोरण पण किती त्या काळातलंच आहे, किती सुंदर आहे. बघा इथे त्यांचा पोटमाळा आहे वरती. ही दोन नंबरची खोली त्यांची. आणि इथं शिडी आहे ही बघा, लाकडी शिडी आहे बांबूची. अनेक दाखवतो. इथे अजून एक प्रकारचा लॉक आहे, तर याला अडणा म्हणतात. तर तुम्हाला हा शब्द माहीत आहे का?
ते त्यांना बसत नाही.
हां, लॉक, हँगर. पूर्वीच्या घरामध्ये देवळ्या जास्त का असतात? तर पूर्वी लाईट नसायची, त्यामुळे या प्रत्येक देवळीमध्ये त्यांनी दिवा लावायचे प्रकाशासाठी. इथे त्यांचं देवघर आहे. तर ही सुपली आहे, तर यामध्ये पाकडतात तांदूळ वगैरे. तर ही सुद्धा शेणाने सारवलेली आहे. आणि हे त्यांचं किचन आहे. किचनच्या वरती पण स्पेस आहे, धाबा म्हणजे वरची खोली म्हणू शकता. चला तर किचनमध्ये आपण जाऊ.
काय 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 नाही.
हे बघा कपडे ठेवण्यासाठी
दांडी.
दांडी पण त्या काळातलीच आहे ना ही जुनी. हे बघा असं यांनी ते बांबू घातलेलं आहे. मी बी दाखवण्याचा प्रयत्न. हां मग दिसलं दिसलं. आत्ता सगळं स्टील आणि लोखंडाचं आहे, पण पूर्वी सर्व ज्या वस्तू आहेत त्या लाकडाच्या होत्या. अशी ही पूर्ण दांडी आहे. ह्या साईडला पण हे करून आणि इथं ते फिटिंग केलेलं आहे ह्या याला. परत इथं एक फळी आहे भांडी ठेवण्यासाठी. पूर्वीच्या काळातील मिक्सर, ह्याच्यावर लोक मसाला वाटत होती.
पाटा म्हणायचं त्याला.
पाटा,
हम्म, पाटा वरवंटा.
पाटा हा पाटा आणि हा वरवंटा.
हं, पुरण पुरण वाटायचा, मसाला वाटायचा.
तर ह्यावर सगळे आपलं जे मसाला करायची ती. तर हे पण आहे.
काय काय काय
इथं गॅस आहे पण त्यांनी वापरत नाहीत, त्यांनी लावून सुद्धा ठेवला नाही आहे, कारण त्यांनी चुलीवरती जेवण बनवतात. तर ही लाकडी रॅक आणि हे लोखंडी रॅक, ते कपाट पण आहे. यामध्ये
भांडी
जेवण वगैरे ठेवतात, जेणेकरून मांजर वगैरे कोणी येऊ नये. हे बघा दरवाजा, हा आहे या दरवाजाचा लॉक. इकडून ह्या साईडला इथं ही एक देवळी आहे. तर हा बेसिकली त्यांचा कट्टा आहे. ही चूल आहे. आणि हे काय
सोवाला म्हणायचं ती सोवाल्यावरच्या दगड आहे तो
सोवल्यावरचा दगड, तर त्याची रचना सुद्धा हां चिखलाचा बनवलेला आहे.
चिखलाचा आहे तो चिखलाचा बनायला
त्याची रचना बघा कशा पद्धतीने केलेली आहे की असा उचलून. आणि ही आपली फुकणी.
कुठे तवा आहे, ताट आहे.
आणि इकडून आपण वर गेलं की इथं अजून एक आहे खिडकी.
हे असे हाय कसं कसं करायला
हे काय,
कुठलं ते बा हे आहे डबा आहे तो
हा आहे पत्र्याचा डबा, जेणेकरून इथून धूर जाईल.
वर उभारून बघा हे करणार शिडीवर काडगी बिडगी आहे बघ. हम्म.
बाहेर जाऊ. स्विच. हा पाळणा काय ग?
होय दोन आहे.
तर मी आता वर चढत आहे, कारण वरती पण काही वस्तू आहेत, तर त्या मी तुम्हाला दाखवण्यासाठी.
चल
हा तर हा त्यांचा
असं असं तर तिकडे
हा आहे हा त्या लाकडी पाळणा आहे, तर तोच मी आधी दाखवतो. हा लोखंडी पाळणा आहे.
आणि हा आहे लाकडी पाळणा. यांच्याकडे अशा भरपूर वस्तू आहेत ज्या पूर्वीच्या आहेत आणि त्यांनी अजून जपून ठेवलेल्या आहेत, कारण ह्या सहजासहजी बाहेर कुठं बघायला भेटत नाहीत.
तर इकडून आपण इकडे जाऊ सरळ. हा आहे हे लाईक काय म्हणतात, बडावणं, लाकडी बडावणं,
आता जशा मशीनी आहेत तशा मशीनी नव्हत्या, त्यामुळे नाचणा बडवणे, मसुरा वगैरे अशी सगळं धान्य बडवण्यासाठी याचा वापर होत होता.
दोन आहे तिथं. आणि शेतीचे अवजार सोबत ट्रंक पण आहे. आणि ही आहे ती आपली मडकी मातीची पूर्वीची, आता कोणी वापरत नाही.
तुम्ही या वस्तू पाहिल्या आहेत का आणि वापरल्या आहेत का, तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
इथून इकडं पण त्यांची ती खोली गेली. चल येतो खाली बाई. हा एक दरवाजा आणि इकडून ही एक खोली, इथं पण नाही, इथं नाचणं आहे.
ना शेंगा.
आणि हा गेलाय हा गोठा ना, तर हा आहे गोटा. हे आहे बाथरूम म्हणजे न्हाणी.
हा जो हंडा आहे हा तांब्याचा आहे किंवा ह्या त्यामध्ये मातीचे सुद्धा ठेवायचे, याला डेरा म्हणायचीत लोक.
डेरा लावलेला.
तर हे जना फिक्स करून घेतले मातीमध्ये, यांनी आता सिमेंटमध्ये करून घेतलेलं आहे. तर याला ना बाहेरून आग लावतात. तर बेसिकली या बाथरूमला न्हाणी म्हणतात. तुम्हाला हे पूर्वीचे शब्द माहीत आहेत का?
पाणी नाही आहे.
डेरा, हंडी, मोहरी, मला नक्की कळवा कमेंटमध्ये.
आणि
तेच की इथं.
झाडू आहे
हा गोठा.
आहे की नाही का?
ती बघा कशी करायला बघा,
तशीच करते.
मारत नाही.
हम्म.
जर खा काही नाही आली. आणि हिचं पिल्लू पण आहे, बघू आपण. नाही हे मारताय
नाही मारत, नाही मारत.
नाही बाई.
वर आली का?
बहुतेक याला मी आवडली नाही, त्यामुळं मला हे मारत आहे.
बघा. नाही ग बाई, हे करायला ही.
आजचा कंटेंट तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.